मग 23 लोक माझ्या आजूबाजूचे त्यांनी नेले. त्यांना वाटलं बिन मी बी फोन नाही लावला, म्हणलं बसा तुम्ही 23 जण जाऊन देऊ. अरे मराठ्याचं जर कल्याण होईल ना, मग कुठं डोकं पिकीता, मी बी येतो म्हणलं मागून थोड्या दिवसांनी. ते परेशान झाले, 2 दिवस बसून ठुले ठुले म्हणले जाऊन द्या. त्यातलं एक असं निभार होतं, ते म्हणलं माझ्याकडे मोटरसायकल बी नाही, काहीच नाही, मी गरीब माणूस आहे, मी घेत असतो, फाशी नाहीत मला घरी नेऊन सोडा. येताना घरी तर नेऊन सोडत सोड येताना 50 रुपयाची भेळ खाऊन आला त्यांच्या. मराठ्याच्या पोराच्या बी नादी लागणं एवढं सोपं नाही. तुम्ही आमच्यावर अन्याय करू नका, मी तुम्हाला सरळ सांगतो. गोडी गुलाबीना तुम्ही आमची सगळ्या सोयरीची अंमलबजावणी द्या, नाही तर तुम्हाला सोपं जाणार नाही आणि मी जाऊ बी देणार नाही, कारण मी खानदानी मराठ्यांचा पोरग आहे, मराठ्यांशी गद्दारीच करणार. मी तुम्हाला सोडत नाही, तुम्ही किती आडवे या नाही तर उभे या. आणि माझ्याकडे एकदा मंत्री आल्याला डबल येतच नाही. तुम्ही टीव्हीला बघा का, दर बाळीनं टोळी बदलून येते. तुमच्याकडे नांगर आणतात का? नांगराला कसं दुपारून खांदे बदली देत बैलाची, तसंच काम आहे. एकदा तेव्हा आलं दुसऱ्या बारीन दुसरा पाटील, ते म्हणजे ते नको लय कचाकच बोलवतो म्हणे ते. कारण मी काय चुकीचं नाही करत, माझ्या जातीकून बोलतोय. माय बापा मी चुकीचं बोलतो, माझ्या जातीकून बोलतो मी, मग मी मरायलाही भेट नाही. आज माझ्या शरीरात काय नाही राहिलं, फक्त आरक्षण मिळूस तर माझ्या शरीरानं मला साथ द्यावं एवढीच माझी इच्छा. कसं हे आरक्षण देत नाही तेच मी बघतो आता, कारण हे उपोषणामुळे माझं शरीर बी मला आता लय साथ देत नाही. फक्त आरक्षण मिळूस तर साथ मिळाव. तुम्हाला तुमच्या लेकराच्या डोक्यावर ओबीसीतून आरक्षणाचा गुलाल टाकलाच म्हणून समजायचा, कुणी आडवा होता. फक्त जाता जाता एक सांगतो, एकजूट फुटू देऊ नका राजकारणासाठी. आपल्या लेकराला आयुष्याचं आरक्षण मिळणार आहे, आयुष्याचं. आपल्या लेकराचं कल्याण होईल, पिढ्यांना पार त्यांचं कल्याण होईल. मला पाठबळाची तुमच्या खूप गरज आहे. कधी काळी जर वेळ आली तर आंतरवाली जसं आपण 1.5-2 करोड संख्येनं जमलो होतो, तसं पुन्हा एकदा करायची वेळ येऊ शकते. तर तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा यांच्यावरती यांची दहशत जर कमी करायची असली तर आपल्याला पुन्हा एकदा यांची दडपशाही काढण्यासाठी आपल्याला शांततेत पुन्हा एकदा एकत्र यावं लागतंय. काय जर हाक मारली तर पश्चिम महाराष्ट्रातला पाय पडून सांगतो, एकही मराठा घरी थांबू नका, सगळेचे सगळे महाराष्ट्रातले आपण एकत्र येऊ.